हे संपल्यावर तिथं
तिथं फक्त कथा होईल. हे दिवसभर चालू राहणार आहे.
इकडे चालू आहे ना.
तिकडलं कथा ते अं, जवळपास एक ते चार कथा होईल. चार ते अं, सात पर्यंत जेवण होईल. जेवढे भाविक येतील तेवढ्यांना जेवण. नंतर सात ते नऊ कीर्तन आणि रात्री भजन. तिकडे दिवसभर चालू.
पुढे या इथे.
राजकीय फोटो नाही.
हा, इथं.
हा, पुढे या पुढे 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 या, मोठा निघते फोटो.
उंब्रज धाकटे पंढरपूर येथे श्री संत नामदेव महाराज मठ संस्थानच्या वतीने आयोजित कार्यक्रमाच्या अनुषंगाने आपण या ठिकाणी आलात. आपण या ठिकाणची जी काही व्यवस्था आहे, जी काही तयारी आहे, त्याचा आढावा थोडक्यात घेतलात. आपण हे कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आपला नेमका म्हणजे कशा पद्धतीनं सहकार्याचा हात राहील?
संत नामदेव महाराज मठ उंब्रज इथे जो एकशे आठ विष्णू योग
कृष्ण महाराज.
विष्णूचा यज्ञ होत आहे, त्या यज्ञाकरता इथं फार मोठी तयारी केलेली महाराजांनी. सकाळी यज्ञ होणार आहे, एक ते चार सर्व आलेल्या भाविकांना जेवायची व्यवस्था, त्यानंतर चार ते सात पुन्हा इथं कथा, त्यानंतर कीर्तन, असा हा धार्मिक सोहळा होणार आहे. त्या धार्मिक सोहळ्याकरता जवळपास तयारी पूर्ण होत आलेली आहे. आज आपण भव्य मंडप पाहतो आहोत, रस्त्याचं काम चालू आहे, जेवणाची व्यवस्थेचं मंडप तयार होत आहे. सर्व भक्तजनांनी सरळ हाताने मदत करून हा कार्यक्रम होत आहे. माझी तर विनंती आहे की जे भक्त लोक विठोबाला मानतात, विठोबा हा गरिबाचा देव आहे, त्याकरता जे काही आपल्या हाताने जे काही करणं होईल, सरळ हाताने काही मदत करणं होईल, ते ह्या कामाकरता केलं पाहिजे. हा धार्मिक उत्सव आहे आणि ह्या उत्सवात सगळ्यांनी सहभागी झालं पाहिजे. भारतीय जनता पक्ष ह्या उत्सवामध्ये मोठ्या प्रकारात सामील होईल. त्यात सर्वजण येणार आहेत. आमचे नेते अशोकरावजी चव्हाण असो, आमचे सर्व आमदार असो, आमचे या भागातले आमदार तुषार राठोड असो, अशोकराव चव्हाण साहेब, आम्ही सर्व दोन्ही दोन्ही तिन्ही अध्यक्ष सर्वजण आम्ही ह्या इथं आठही दिवस आम्ही इथं राहणार आहोत आणि आठही दिवस आम्ही ह्या कथेचा म्हणा, या पूर्ण यज्ञाचा म्हणा, आम्ही सर्वजण लाभ घेणार आहोत. माझ्या ह्या कार्याला खूप खूप शुभेच्छा.